yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
अखेर तारीख ठरली. बुधवारी मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी सोलापूरला येणार. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत माझी लाडकी बहीण योजनेचा सोलापुरातील वचनपूर्ती सोहळा पंचवीस सप्टेंबर रोजी होम मैदान येथे होणार आहे. या सोहळ्यास चाळीस हजार लाभार्थी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूर्वतयारीचा आढावा घेतला. या ठिकाणी येणाऱ्या लाभार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा व्यवस्थित मिळतील याची दक्षता सर्व संबंधित यंत्रणांनी अत्यंत काळजीपूर्वक घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. अखेर तिसऱ्यांदा सोलापूरची तारीख फायनल झाली आहे. उन्हामुळे सोलापूरकर हैराण, तापमान पस्तीस अंशाच्या जवळपास, पाऊस गायब. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी इंदुरीकर महाराज Solapur जवळील केगावमध्ये सायंकाळी सहा ते आठ या वेळेत करणार कीर्तन. येत्या आठ दिवसात Solapur विमानतळाला प्रवासी विमान वाहतुकीचा डीजीसीएकडून मिळणार परवाना. भारत पाकिस्तानमधून वाहणाऱ्या सिंधू नदीच्या करारावरून भारताने पाकिस्तानला पाठवली नोटीस, सिंधू वाटप करार बदलला जाणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
केंद्रीय सरकारनं एक देश एक निवडणूक प्रस्तावाला दिली मंजुरी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन. देशात जेव्हा हव्या तेव्हा निवडणुका व्हायला हव्यात, एक देश एक निवडणूक संकल्पनेला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा विरोध. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानात चार वाजेपर्यंत झाले एक्केचाळीस टक्के मतदान. अरविंद केजरीवाल पंधरा दिवसांमध्ये शासकीय निवासस्थान सोडणार, सुरक्षारक्षक गाडीसह इतर विशेष सुविधांचाही त्याग करण्याची शक्यता.
सगळे सोयरेची अंमलबजावणी करा, अन्यथा देवेंद्र फडणवीसांना कितीही गणित करू द्या, मी त्यांची सगळी गणितं फेल करणार, मनोज जरांगे पाटलांचा इशारा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
स्वातंत्र्यानंतर प्रथमच राज्यात दोन वर्षात ब्याण्णव हजार कोटींची रस्ते विकास कामे झाली, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा दावा. राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन आरक्षणाबद्दल बोलले, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवेत, भाजप खासदार अनिल बोंडेंचा वादग्रस्त विधान. वर्षा गायकवाड म्हणाल्या, राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री मिळणार, रश्मी ठाकरे, सुप्रिया सुळे यांचे नाव आघाडीवर. केवळ महिला मुख्यमंत्री होऊन प्रश्न सुटणार नाहीत, अजितदादाच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, रुपाली चाकणकर यांचं वर्षा गायकवाड यांना प्रत्युत्तर. पंढरपुरातील आमरण उपोषणाचा आज दहावा दिवस, धनगर समाज आक्रमक, शासनाकडून हालचाल होत आंदोलन तीव्र करण्याचा इशारा.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अमृता फडणवीस यांच्या सामाजिक कामांमुळे मी आजपासून त्यांना मॅम नाही तर अमृता मा म्हणेन, मंगलप्रभात लोढा. तब्बल अठ्ठावीस तासानंतर पुण्यातील एकशे एकोणनव्वद गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक संपली, पोलिसांची झाली दमछाक. अनिल अंबानींच्या कंपनीचा बोलबाला, शेअर तब्बल चोवीसशे टक्क्यांनी वाढला, गुंतवणूकदार होणार मालामाल. Maharashtra तील बळीराजाला होणार फायदा, राज्यातील फळे व भाजीपाला गोव्यातील विक्री केंद्राला लिंक होणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.